पुणे कारागृह पोलीस भरती दोन हजार पंचवीस जे पेपर झालेलं आहे एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक खुर्ची एकशे चौऱ्याऐंशी रुपयाला विकल्याने पंधरा टक्के नफा झाला. जर वीस टक्के नफा हवा असेल तर खुर्ची कितीला विकावी? बघा, आता सर्वप्रथम जे जुने विद पद्धती आहेत त्या कशा आहेत आणि शॉर्ट ट्रिक आणि लॉंग ट्रिकमध्ये काय फरक आहे ते आपण पहिले समजून घेऊ. पहिले तर तुम्हाला एकशे चौऱ्याऐंशी रुपयाची काहीतरी काय दिलेलं आहे, नफा झाला एकशे चौऱ्याऐंशी रुपयाला विकल्याने, म्हणजे ही विक्री किंमत आहे. मग काही विद्यार्थी काय करतील की पंधरा टक्के नफा झाला आहे, मग शंभर प्लस पंधरा याच्यावरनं काय काढतील, ह्याच्यावरनं खरेदी किमती काढतील. ठीक आहे, एक्स वाय झेड काहीतरी खरेदी किंमत येईल आणि ह्या खरेदी किमतीवरती त्यांना किती नफा हवा आहे, एकशे वीस टक्के नफा हवा आहे. मग काय करतील, एकशे वीस छेदामध्ये शंभर किंवा इथे डायरेक्ट एकशे चौऱ्याऐंशी गुणीला शंभर छेदामध्ये एकशे पंधरा गुणीला एकशे वीस छेदामध्ये शंभर. आता हे काय आहे, हे जुन्या पद्धती आहेत, ह्या तुम्हाला समजायच्या असतील तर समजून घेऊ शकता तुम्ही, जे तुम्हाला जुन्या पद्धतीने शिकवत असतील त्यांना. आता माझे कन्सेप्ट शिका आणि माझ्या ट्रिक्स शिका. काय आहे ट्रिक्स? समजा तुम्ही एखादी शंभर रुपयाला गोष्ट खरेदी केली. काय केली? खरेदी केली. कारण की टक्केवारीवरती खरेदी होत आहे. टक्केवारी म्हणजे काय, शेकड्यावरती, म्हणजे प्रत्येक शंभरामागेची गोष्ट आहे याच्यावरती की शंभर रुपयाची जर तुमची खरेदी किंमत आहे आणि तुम्ही जर म्हटला की मला आता सध्या काहीतरी गोष्टीला विकल्यामुळे किती रुपये प्रॉफिट होत आहे, पंधरा रुपये. मी समजतो की पंधरा रुपये एकशे पंधरा टक्के दिले ना, मी समजतो की काहीतरी मला नफा झाला आहे, समजा आठ रुपयाचा नफा झाला आहे. मी म्हटलं की मी तो आठ रुपयाचा नफा झाला आहे आणि मी कितीला विकली, एकशे आठ रुपयाला. मग मला इथे टक्के किती झाले, शंभरचे आठ टक्के म्हणजे आठ रुपये, म्हणजे आठ टक्के नफा झाला आणि एकशे आठ रुपयाला विकली. आता काय म्हणणं आहे, जर ही माझी विक्री किंमत असेल पहिल्या केसमध्ये, ठीक आहे, ही जर माझी विक्री किंमत असेल तर त्यांचं म्हणणं आहे की जर मला दुसरी काहीतरी विक्री किंमत आहे, म्हणजे की मला अजून काहीतरी दहा टक्के नफा हवा आहे, दहा टक्के नफा हवा आहे म्हणजे दहा रुपये वाढून पाहिजे, तर मी काय करणार, ही विक्रीवरती आठ टक्के नफा कसा झाला, तर मग एकशे आठ गुणीला छेदामध्ये एकशे आठ गुणीला शंभर असं काहीतरी करून मी पहिले खरेदी किंमत काढणार की शंभर रुपये झाली, आणि मग ह्याच्यावरती एकशे दहा, दहा टक्के प्रॉफिट म्हणजे एकशे दहा छेदामध्ये शंभर असं काहीतरी काढून एकशे दहा रुपये काढणार. पण मला माहीत आहे काय, मला माहीत आहे की माझा आठ रुपयाचा जो नफा झालेला आहे म्हणजे एकशे आठ रुपयाची जी विक्री किंमत झालेली आहे ती किती आहे, व्हॉटेवर ती आहे, पण मला काय विचारलेलं आहे की एकशे दहा बरोबर किती. ठीक आहे, अशा प्रकारे परत एकदा सांगतो. समजा मला इथे ह्या कंडिशनमध्ये नवीन गोष्टीमध्ये काय सांगितलेलं आहे की माझी खरेदी किंमत समान राहणार आहे. दोन्ही कंडिशनमध्ये एक गोष्ट समजून घ्या की माझी खरेदी किंमत समान राहणार आहे. परत एकदा सांगतो, माझी खरेदी किंमत समान राहणार आहे, कारण की मी दोन्ही गोष्टीवरती ज्यावेळेस विकत आहे, नफा हो किंवा तोटा हो, माझी खरेदी किंमत समान राहणार आहे. हा कन्सेप्ट इथे समजून घ्या. जर मी खरेदी किंमत शंभर रुपये धरली आणि मला पहिल्या कंडिशनमध्ये झाला पंधरा रुपयाचा नफा, पंधरा टक्के म्हणजे एकशे पंधराला, पण त्यांनी काय दिलं की एकशे पंधरा रुपये तुमची विक्री किंमत नसून एकशे चौऱ्याऐंशी आहे. एकशे पंधरा रुपये तुमची विक्री किंमत नसून चौऱ्याऐंशी एकशे चौऱ्याऐंशी आहे. तर तुम्हाला काय म्हटलं की वीस टक्के नफा हवा, म्हणजे या खरेदीवरतीच वीस टक्के नफा पाहिजे. तर ह्या वीस रुपये म्हणजे किती, तर एकशे वीस रुपये म्हणजे किती, असंच त्यांनी गणितात विचारलेलं आहे. तर तुम्ही इथे डायरेक्ट जर गुणाकार केला तर किती येणार आहे, एकशे चौऱ्याऐंशी गुणिला एकशे वीस छेदामध्ये एकशे पंधरा. ठीक आहे, हा आहे शॉर्ट ट्रिक. पण आता ह्याला समजून कसं घ्यायचं, समजा ह्या कंडिशनमध्ये आता नफा झालाय म्हणून थोडंसं समजण्यास इझी आहे. समजा ह्याला ना तोटा झाला असता, याला किती रुपयाचा तोटा झाला असता, समजा पंधरा रुपयाचा तोटा झाला असता, तर काय म्हटलं असतं, शंभरामधनं पंधरा टक्के तोटा झाला म्हणजे पंधरा रुपयाचा तोटा झाल्यावर ती पंच्याऐंशी रुपयाला विकली. मग पंच्याऐंशी बरोबर जर एकशे चौऱ्याऐंशी झालं असतं तर एकशे वीस म्हणजे वीस टक्के नफा म्हणजे एकशे वीस रुपये बरोबर किती असं घेतलं असतं आपण. पण आपल्याला दोन्ही कंडिशनमध्ये नफा दिलेला आहे म्हणून पंधरा शंभर रुपयाच्या खरेदीवरती पंधरा रुपये नफा म्हणजे पहिल्या कंडिशनमध्ये ती विक्री किंमत किती होती तर एकशे पंधरा होती. पण गणितात काय दिलं की ती विक्री कितीला, एक खुर्ची एकशे चौऱ्याऐंशीला विकल्यामुळे पंधरा टक्के नफा झाला म्हणजे एकशे पंधरा रुपये झाली. तर तुम्हाला एकशे वीस रुपयाचा तोटा नफा पाहिजे, तर ती गोष्ट किती रुपयाला विकावी. बस आता ह्याला सॉल्व्ह करूया आपण जे काय दिलेलं आहे. मग एक्स बरोबर काय येणार आहे, इथे गुणाकार करा बघा, गुणाकार भागाकार करून घेऊ. असं भाग दिला, <clears throat> इथे येतील चोवीस, इथे येतील तेवीस, तेवीसने भाग जातो का, तेवीस गुणिला आठ, तेवीस गुणिला आठ, आठ त्रिक चोवीस, सातशे आले दोन, आठ दोन सोळा, दोन अठरा. ठीक आहे, आठने भाग जातोय, तेवीस एक तेवीस, तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी, आठ गुणिला चोवीस, आठ गुणिला चोवीस म्हणजे किती, आठ चोक बत्तीस, हातचा आले तीन, आठ दोन्ही सोळा आणि तीन एकोणावीस, एकशे ब्याण्णव रुपयाला विकल्यामुळे त्याला काय होणार होता, वीस टक्के प्रॉफिट झाला असता. ठीक आहे, एकशे ब्याण्णव रुपये म्हणजेच किती, ऑप्शन क्रमांक ड हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक ड हे तुमचं उत्तर असणार आहे. स्क्रीनशॉट वगैरे काढायचं असेल तर काढून घ्या. ठीक आहे, कन्सेप्ट सोपा होता, ह्याच्यामध्ये थोडंसं समजून घेण्यासारखं आहे. जर तुम्हाला तशा प्रकारचे गणित सॉल्व्ह करायचे असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. जर तुमचे कोणतेही डाऊट्स असतील तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपवरती, माझ्या ह्या टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचा प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, अनलिमिटेड टाईम, कोणतं काही एक लिमिट नाही आहे. आणि तुम्ही विशेष म्हणजे माझा एकोणसाठ रुपयातच माझा कोर्स संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.